झोप लय कोण हे कोण आहे कोण झोपले कौन? हो सरपंच तुम्ही का झोपलाय मी ह्या गावचा सरपंच म्हणून झोपलो नाही बर झोपले तासगाव तालुक्याच प्रशासन तासगाव तालुक्याचा सार्वजनिक बांधकाम विभाग ही आमच्या गावची जिल्हा परिषद शाळा वाहन किती फास्ट आलं बघा इकडे ही आमच्या गावची आनंदपूर भागातली जिल्हा परिषद शाळा ह्या चा शाळेच्या आसपास रस्त्यावर स्पीड ब्रेकर असावा म्हणून मी प्रशासनाला पत्र दिलं होतं त्या शाळेच्या जवळ तिकडं अंगणवाडी पण आहे पीडब्ल्यूडी मी सांगितलं की बाबा स्पीड ब्रेकर सावकाश चालवा असा बोर्ड असणारे बोर्ड लावा असं सांगून त्यांना झाले सहा महिने आमच्या गावातील हनुमंत सरगर प्रकाश ढेबे या पालकांची मुलं अपघात होता होता ही तो वाचली प्रशासन त्यांची मुद मरायची वाट बघतंय का त्यांना मी किती वेळा सांगायचं स्पीड ब्रेकर करा मागच्याच आठवड्यात मी त्या अधिकाऱ्यांना फोन केला त्यांना सांगितलं की तो स्पीड ब्रेकर करा ते करतो म्हणले पण अजून त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही गावचा सरपंच म्हणून मी झोपलो नाही झोपलोय आपल्या तासगाव तालुक्याचं सार्वजनिक सा बांधकाम विभाग ज्या दिवशी ह्या शाळेतील आमच्या कुर्ची गावातील एखादं मूल अपघातानं दगावणार त्यावेळेस इथं स्पीड ब्रेकर स्पीड ब्रेकरच्या संदर्भात असणारे पट्टे इथं शाळा असणारे बोर्ड लावणार का जर त्यांना जास्त वेळ लागत असेल तर मी लवकरच ह्याच इथं रस्त्यावर हिथं झोपणार आणि इथंच माझा आमरून उपोषण करून प्राण सोडणार प्रशासनाला आत्ता तरी जाग आलीच पाहिजे